मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत अं आणि बाळाधानगावकर साहेब गंगेच पाणी कोण पिईल ते पाणी चला आत्ताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत मी काल मला सांगितलं कोणीतरी त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं बघ कारण एक एक घरचे हे आजारी होते ते होतं ते होतं काहीतरी बघ त्यातल्या पाच सहा जणांनी सांगितलं साहेब कुंभला गेलो होतो म्हटलं न करता पाप <laughs> <laughs> बरं मी हेही विचारलं आल्यावरती आंघोळ गेलीस ना हे आमच्या बाळा नांदगाव काय इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले म्हटलं हड म्हंटल मी नाही पिणार अहो मला सांगा आता तो सोशल मीडिया आल्यापूर्वीच्या काळात ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बिया घासतायत अ आणि बाळागावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी चला आताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन ना आंघोळ करतायत अ मला माहिती मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केले ते मी इथे पिकतोय श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही एक नदी या देशामधली स्वच्छ नाही आहे एक नदी आणि आम्ही काय नदीला माता परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या ते काय तिकडे माता पिता म्हणत नाहीत